तान्हा पोळा भव्य आयोजन. गजानन महाराज मंदिर, तायडे लेआउट. वेशभूषा स्पर्धा, वय दहा वर्षापर्यंत नंदीवर सजावट स्पर्धा, बैल सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन विजय जहाकार, लिपिक, मॉडेल हायस्कूल यांनी केले होते. यावेळी सुहास ठाकरे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुहास ठाकरे हे होते. एकशे एक बालगोपाल कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक रोहित राठी, पूनम राठी, रुपाली ठाकरे, सचिन दुधाट, विशाल बोके, भैया इंगडे, अमित राऊत, रीना टावरी, राधेश्याम भुतडा, सचिन राऊत, अमोल कोरडे, गौरव राऊत, नमिता भुतडा, नितीन वानखडे, हरिभाऊ वेरुडकर, रवींद्र सोनटक्के, सचिन दिगडे, नितीन टावरी, प्रशांत टावरी, प्रवीण टावरी, अजय टावरी हे यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रथम पुरस्कार स्वाती रणजित कालभूत, द्वितीय कैवल्य सौरभ मुळे, वेशभूषा कुशीकारासाठी अथर्व ठाकरे, सर्वज्ञ राऊत यांना बक्षीस देण्यात आले. तान्हा पोळा आयोजन करण्याचे नागरिकांनी आभार मानले. लहान मुलांना यामध्ये आनंद मिळतो, हाच आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. यावेळी सर्वांना भेटवस्तू देण्यात आल्या. Bureau report, The Sting Operation News, Amravati.